आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आमदार अपात्रता प्रकरणी आज सुनावणी पार पडली. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी अजित पवार गटाला थेट सवाल केला आहे. सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयात नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी माहिती दिली आहे. अजित पवारांना विचारलं आहे की तुम्हाला अपात्र का करण्यात येऊ नये, असा सवाल धनंजय चंद्रचूड यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला केला असल्याचं ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलं आहे. शिवसेनेचे आमदार प्रकरण सोबत NCPचे प्रकरण सुनावणीसाठी येईल, पण भरत गोगावले यांनी मुंबई हायकोर्टात 6 ऑगस्ट तारीख घेतली. जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना तिथे उत्तर द्यावं लागेल. सप्टेंबर अखेरपर्यंत सुप्रीम कोर्ट निर्णय देण्याची शक्यता आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना प्रकरण लांबवायचं आहे म्हणून ते हायकोर्टात गेले आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी दिली आहे. तसेच शिवसेना आणि राष्ट्रवादीची प्रकरणं एकत्र ऐकतो असं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी सुनावणीवेळी म्हटलं आहे. आज राष्ट्रवादीतील आमदार अपात्रता प्रकरणाची आज सुनावणी होती. यावेळी दोन्ही प्रकरण एकसारखे आहेत, त्यामुळे ही सुनावणी आम्ही एकत्र ऐकू असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. दोन्ही पक्षामध्ये फूट पडल्यानंतर आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा समोर आला होता. उद्धव ठाकरे गटाकडून शिंदे गटाच्या विरोधात तर शरद पवार गटाकडून अजित पवार गटाच्या विरोधात अपात्रतेची याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. या दोन्ही पक्षाची सुनावणी आता यापुढे एकत्र होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणावर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षातील आमदारांना अपात्र करण्याची शरद पवार यांच्या पक्षाची याचिका आहे. यावर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर सुनावणी झाली. सुनावणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड दिल्लीत आहे, ते या सुनावणीला उपस्थित होते.